नमस्कार, MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज अ, बघणार आहोत ती बातमी जी आपण MASHAL न्यूज नेटवर्कमध्ये एक दोन तीन दिवसापूर्वी दिली होती की अ, असे केंद्र शाळेमधील पट कमी होत चाललेला आहे. छप्पन विद्यार्थी तिथे पटावर हजेरी आहे, मात्र प्रत्यक्षात विद्यार्थी फक्त अ, पाच हजर होत आहेत. कधी तीन असतात, कधी चार असतात, मात्र पाचशेवर तिथला पट गेलेला नव्हता. आणि यामुळे केंद्र शाळा असूनही मग बाकीचे एक्कावन्न विद्यार्थी जे हजेरी पटावर होते ते नेमके गेले कुठे, याचा शोध शाळा भरल्यापासून ते अ, बातमी येईपर्यंत, प्रसार माध्यमांनी त्याची दखल घेण्यापर्यंत त्याची कुणीही दखल घेतलेली नव्हती. मग अशा बातमीवर जेव्हा आपण प्रकाश झोत टाकला त्यानंतर मात्र शिक्षण विभागाची धावपळ झाली. शिक्षण विभागातील शिक्षण अ, तज्- तज्ज्ञ असतील, पदवीधर शिक्षक असतील, विशेष शिक्षक असतील, ह्या सगळ्यांनी त्या भागात असे भागात दौरा केला. तेव्हा पुन्हा एक गंभीर बाब अशी समोर आली का पाडा म्हणजे एक केंद्र शाळा, त्याच्या अंतर्गत किमान असे सात आठ पाडे येतात, तिथे जिथे प्राथमिक अ, शिक्षण दिलं जातं, पहिली ते चौथी पर्यंत शाळा आहेत, अशा त्या गावातून केंद्र शाळेपर्यंत येते. म्हणजे बहुतांशी ह्या तीन ते चार किलोमीटरच्या आसपासची ते पाडे आहेत. तिथले विद्यार्थी तिथे का येत नाही? तर काही पालकांनी सांगितलं की आमच्या मुलांच्या सुरक्षेची जबाब- जबाबदारी कोण घेणार. काहींनी सांगितलं की बस येत नाही, काहींनी सांगितलं पाऊस खूप आहे म्हणून आम्ही पाठवत नाही. म्हणजे पंधरा जून ते जुलैच्या एंड पर्यंत जवळपास दीड महिने, म्हणजे शाळा भरल्यापासून त्यातला एक्कावन्न विद्यार्थी हे शाळेतच आले नव्हते. म्हणजे काय की ते शिक्षणापासून वंचित राहत होते. मात्र त्यावर प्रकाश झोत टाकल्यानंतर त्याचं सगळं काही सर्वेक्षण झालं, टीम ही पाड्यापाड्यात तिथपर्यंत गेली. याचा फायदा आता असा झालेला आहे की शाळेत आता एक नऊ दहा विद्यार्थी यायला लागलेत, मात्र जिथून येण्यासाठी शाळेपर्यंत, केंद्र शाळेपर्यंत, पाड्यापासून घरापर्यंत केंद्र शाळेत येण्याची सोय ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीची नव्हती त्यासाठी तिथल्याच पाड्यातील जी प्राथमिक शाळा आहे, जी एक ते चारचे वर्ग आता तिथे चालू आहेत, तिथे त्या मुलींना शिक्षण द्यावं, त्यांची हजेरी तिथे एक रजिस्टर ठेवायचं त्या शाळेत आणि त्याची हजेरी केंद्र शाळेत ती लागणार आहे. म्हणजे केंद्र शाळा जरी असली तरी तिथे किमान सहावी ते नववी पर्यंत पदवीधर शिक्षक असायला हवेत प्राथमिक सोडून. मात्र सर्रास पदवीधरांची आपण रिक्त पदच अं, मोखाडा तालुक्यातील शिक्षण विभागाची एकशे एकावन्न पद रिक्त आहेत. त्याच्यामध्ये उपस अं, उपशिक्षक तर आहेत, पदवीधर शिक्षकांचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर पदे रिक्त आहेत. मग अशा परिस्थितीत प्राथमिक शाळेत ते विद्यार्थी प्राथमिक शाळेत जाणार, त्यांच्या गावातल्या शाळेत जाणार, तिथे शिक्षण घेणार, हजेरी त्यांची केंद्र शाळेत लागणार. म्हणजे किमान या बातम्यामुळे किमान जे एकावन्न विद्यार्थी शाळेत येत नव्हते, शाळेपासून शिक्षणापासून लांब झालेले होते, ते मुख्य प्रवाहात आलेत.
हे एक आशादायी चित्र आहे. मोखाडा तालुक्यातील शिक्षणाची ऐशी का तैशी आपण MASHAL न्यूज मध्ये ते सगळं काही बघितलं की ती गंभीर परिस्थिती आहे. शिक्षकांची पदं रिक्त आहेत, जी आहे ती वेळेवर जात नाही. अशा वेळेवर न जाणाऱ्याही काही चार पाच शिक्षकांवर शिक्षण विभाग गट शिक्षणाधिकारी प्रभारी वसंत महाले आहेत, त्यांनी कारवाई केलेली आहे की त्यांचे घरभाडे भत्ते बंद केलेले आहेत. मुळात जेव्हा घरभाडे भत्त भत्ता बंद करण्याचा निर्णय सीओ माननीय सीओ पालघर जिल्हा परिषद यांनी घेतला, त्यावेळी बरेच शिक्षकांनी संघटनांनी असं सांगितलं की आम्ही कुठेही राहू मात्र शाळा मात्र आम्ही वेळेवर उघडू. मग यानंतर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम असतील किंवा सर्व जे सदस्य वगैरे आहेत या सगळ्यांनी मग घरभाडे भत्ते चालू करण्याचा निर्णय, काही सदस्यांनी त्याला विरोधही केला. मात्र तुर्तास घरभाडे भत्ता पुन्हा सुरू केला आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर त्या भागातील काही शिक्षक उशिरा जात असल्याचं निदर्शनास आल्यानंतर त्या शिक्षकांचं घरभाडे भत्ता रद्द केलेलं आहे. असे केंद्र शाळेतील काही शिक्षकांच्या बदल्याची कारवाई सुद्धा आता या एक दोन दिवसात होणार आहे. हे आशादायी आहे. ते मुळात ते विद्यार्थी शाळेत आले, शिक्षण घ्यायला लागले, हे खूप आशादायी आहे. हा खरं तर तुमचा आमचा आपल्या सगळ्यांचा हा एक विजय म्हणावे लागेल, कारण की बातम्या दिल्यानंतरच जर प्रशासन जागे होणार असेल तर यांना बातम्या दिल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ही बातमी आल्यानंतर बऱ्याच शिक्षकांनी सांगितलं की पत्रकार शिक्षकांच्याच मागे लागतात का, बांधकाम विषय आहे, एवढे मोठमोठे विषय आहेत, मोखाड्यात असं भ्रष्टाचार होतो, मात्र शिक्षण विभागावर जास्त लक्ष आहे. तर त्यावेळी मी छोटीशी गोष्ट, जेव्हा आपण शिक्षक दिन वगैरे असतो तेव्हा आपण सांगतो की एक इंजिनियर चुकला तर एक पूल पडेल, एक डॉक्टर चुकला तर एक रुग्ण दगावेल, मात्र एक शिक्षक चुकला तर येणारी पूर्ण पिढी बर्बाद होईल. यामुळे शिक्षण विभागाकडे लक्ष जास्त देण्याची गरज आज सगळ्याच समाजातील लोकांना आहे. माझी पालक वर्गांना सुद्धा विनंती आहे की आपल्या पाल्यांच्या शिक्षणासाठी आपण गंभीर राहिलं पाहिजे. मुळात जेव्हा आपण एखादी बातमी देतो, मग त्या शिक्षकाचं असेल किंवा तिथला कोणी अधिकारी असेल, त्याचं त्या ग्रामस्थांशी काही गाव गावातल्या पुढाऱ्यांशी त्याचे चांगले संबंध असतात, मग ते पुढारी त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा पत्रकारावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. असं करू नका. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना तुम्हाला वाघ बनवायचं असेल तर शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात राजकारण आणू नका. कुणीही त्याच्यामध्ये राजकारण करू नये, कारण की विद्यार्थी हे मतदार नसतात. यामुळे ह्या सगळ्या बाबीचा उहापोह आम्ही या ठिकाणी करतोय. त्या एकावन्न विद्यार्थी कालपासून म्हणा, इथून मागे एक दोन दिवसापासून ते शाळेत जायला लागलेत. हे खूप आनंदाची आणि चांगली बातमी आहे. मात्र हे करताना एक गंभीर बाब अजून एक समोर आली की त्या विद्यार्थिनी घरापासून शाळेत का येत नव्हत्या? तर आता आपण बघतोय पालघर जिल्ह्यातून बुलेट ट्रेन जाणार आहे का, वेळ वाचावा म्हणून. म्हणजे बुलेट ट्रेन जाणाऱ्या जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील अवस्था अशी आहे का त्या मुलींना घरापासून शाळेपर्यंतची सोय नाहीये, बसची सोय नाहीये साधी.
किती गंभीर विषय. बुलेट ट्रेन जाणाऱ्या जिल्ह्यातून मुलींना शाळेतून घरातून शाळेपर्यंत येण्यासाठी बस नाही म्हणून हे एकावन्न विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत होते. मात्र त्याच्यावर बातम्या वगैरे केल्यानंतर ते झालेलं आहे. म्हणजे हे सगळे असे गंभीर मुद्दे याकडे प्रशासनाने खरं तर बघावं. मोखाड्यासारख्या दुर्गम भागात जी शिक्षकांची रिक्त पदं आहेत ती भरण्यात यावी. म्हणजे गट शिक्षण अधिकारी सारखं महत्वाचं पद रिक्त आहे. चार पाच विस्तार अधिकारी हवेत, एक विस्तार विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्यावर सुद्धा गट शिक्षण अधिकारी पदाची जबाबदारी दिलेली आहे. हे सगळं काही गंभीर आहे. यामुळे रिक्त पद भरावीत, एकही मूल शाळेपासून वंचित राहणार नाही, शिक्षणापासून वंचित राहणार नाही याची दखल प्रशासनाने बातमी येण्याच्या अगोदर घ्यावी, ही एक अपेक्षा या ठिकाणी MASHAL न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण या सगळ्या प्रशासन.